इथे दोनशे सहावा स्तंभ शौर्य दिवस या इथे बाबासाहेब आंबेडकरांचे लाखो अनुयायी या इथे आलेले आणि अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने हा कार्यक्रम चालू आहे आणि एक वेगळ्या प्रकारच्या लोकांना स्फूर्ती घेऊन या इथून ते जात आहे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीस सत्तावीस साली पहिल्यांदा इथे आले आणि खऱ्या अर्थानं इथं असणाऱ्या दलित पद दलितांचा इतिहास त्यांनी लोकांना सांगितला आणि त्याने तो हा जागृतीचा एक विस्तव लोकांच्या मनामध्ये निर्माण केला तो सुद्धा ते होता आणि त्यामुळे हो जेवढे प्रचंड मोठ्या संख्येने लोक या इथं येतात आणि खऱ्या अर्थानं एक वेगळा प्रकारचा स्फूर्ती इथून घेऊन जातात आज इतिहास आहे हा इतिहास म्हणजे इथे मानवतेला कलंक लागणाऱ्या जाती आणि धार्मिक मन मनस्कृतीचा पहिल्यांदा बिमोड या इथून सुरुवात झाली असं माझं म्हणणं आहे आणि खऱ्या अर्थानं हा या दलित मनोदलिताचा दरीद, दरीद स्वातंत्र्य आहे याच भूमीवरून झाला असं मानणाऱ्यापैकी मी आहे तेव्हा अशा या भूमीवर आम्ही आलेलो आहोत लाखो लोक इथे आहेत आणि अजूनही लोक येत आहेत तेव्हा या सर्व लोकांना तसंच या इथं असणाऱ्या या शौर्यस्तंभाला आ आमच्या रिपुल सेनेतर्फे तसंच आंबेडकरी सर्व अभिनयातर्फे मी त्यांना सलाम करतो त्यांच्या धैर्याला त्यांनी केलेल्या प्रचंड अशा ताकदीने केलेल्या त्या युद्धामध्ये विजय मिळवलेला मी सलाम करतो धन्यवाद जय सर तेरा कोटी रुपये या ठिकाणी सरकारने दिले पण सुविधा दिसत नाही ते तसं यामध्ये माझं काल पण मी सांगितलं आहे की सरकारने ज्या पद्धतीने चैत्यभूमीमध्ये आपण पाहतो की अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने कार्यक्रम होतात कारण सोसायटी ऑफ इंडिया आणि समता सैनिक दल हातात हात घालून थोडे पुढे कार्यक्रमाचं नियोजन करतात या इथे सरकारी अधिकारी हे नियोजन करतात आणि त्यामुळं त्यांना लोकांची नस कळत काय करायला पाहिजे याच्याबद्दल त्यांच्याकडे रूपरेषा नाही आहे माझं सरकारला आव्हान आहे की यासाठी भारतीय बौद्ध महासभा आणि सत्ता सैनिक दलाना विश्वासात घेऊन या इकडची जर अरेंजमेंट केली तर अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने प्रत्येक माणसाला अत्यंत चांगल्या पद्धतीने या स्तंभाचं दर्शन होईल आणि यासाठी सरकारनं पुढाकार घ्यावा आम्हीसुद्धा त्याला त्यांनी हात पुढे केला तर आम्ही हात पुढे घ्या आमच्यावर हात पुढे करू एवढं सांगतो धन्यवाद